अमोल बापू शिंदे यांनी नुकतेच शिवसेनेचे राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोलापुरात आले असता त्यांना सोलापुरातील जुने विठ्ठल मंदिर ते चौपाड या परिसरातील रस्त्यावरून ड्रेनेजचे वाहणाऱ्या मैला मिश्रित पाण्याबद्दल येथे नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याची मागणी केली होती.
तर सोलापूर महानगरपालिकेसंदर्भातला विषय आहे. तर सोलापूर शहरामध्ये आपला चोपाड ते जुने विठ्ठल मंदिर हा रस्त्याचा विषय, तिथे ड्रेनेज लाईन साहेब गेली 3 महिने झालं सातत्याने शहराचा मध्यवर्ती भाग आहे. पाणी ड्रेनेज मधून वाहतच नाही सर, रस्त्याच्या वरून वाहत आहे. सगळ्यांच्या महापालिकेत त्या विजिट झालेत, पण त्याला कुठलीही कारवाई झाली नाही सर. शहराचा मेन मार्केटचा रस्ता आहे, त्याला प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की निधी पाहिजे, पण सर शहराच्या मेन रस्त्याला जर निधी नाही म्हणून काम थांबलं तर खूप अडचणीचा विषय आहे.
पालकमंत्री साहेबांकडे आता काल परवा भेट त्यांची झाली ना, तर ते प्रस्ताव आम्ही इथून पाठवले.
नाही सर, तुम्हाला अधिकार आहे, कारण काय एक तर बाकीचे कामं कमी आहेत, डायरेक्ट तुम्ही कामानी रस्ता
नाही, किती किती?
3 करोड रुपयाचा रस्त्याचं काम आहे सर.
3 करोड.
सर पण शहराचा मार्केटचा रस्ता आहे आणि
आहे पालकमंत्री साहेबांना आम्ही रिक्वेस्ट केली आहे, काल पाठवलं मी, काल जेव्हा चर्चा झाली ना, दिले आम्ही.
नाही सर, चोपाड आणि ते विठ्ठल मंदिरचा रस्त्याचं काम नाही झालं.
ड्रेनेज आहे 1.25 कोटी.
नागरिक इतकेच रस्ते आहेत सर, मेन मार्केटचा रस्ता आहे, सगळ्या मिरवणुका तिथून जातात, सगळं चोपाड सारखा भाग आहे.
नाही, एक मिनिट. हा जो विषय आहे तो म्हणजे मेन मार्केटचा असल्या कारणानं तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्यात प्राधान्य द्या.
येस सर, आहे दिलं सर. काल मी डिस्कस करताना सेपरेट हायस्ट प्रायोरिटी मध्ये दिले.
करून घ्या.
त्याची प्रत्यक्षात कामास सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन पंचांगकर्ते मोहन दाते, प्रशांत बडवे, अजितकुमार देशपांडे, राहुल औरंगाबादकर, विजय पाळंदे, मकरंद जोशी, पेंटर सुनील शेळके खाडीलकर, श्यामकुमार कन्ना, दीपालीताई चव्हाण, प्रसाद कुमठेकर, श्रीराम रामदासी, हरुण शेख, विकास गायकवाड, रशीद नदाफ, दहीहंडे, नागेश गोरे, सुनील माडेकर, दत्तात्रय साबळे, अतुल विभुते यांच्यासह मान्यवर परिसरातील नागरिक या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल बापू शिंदे यांनी शिवसेनेचे नेते प्रतापजी सरनाईक यांना या रस्त्याची समस्या सांगितली होती आणि 2च दिवसामध्ये या कामास सुरुवात केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी अमोल बापू शिंदे यांचे आभार मानले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.